आणि यानंतर बातम्या आहेत गणेशोत्सवासंदर्भात. लालबागच्या राजाच्या चरणी अनेक भाविक नतमस्तक होत आहेत. लालबागच्या राजाचं यंदाचं 91वं वर्ष आहे. यंदा बाप्पासाठी काशी विश्वनाथाची थीम ही ठेवण्यात आली आहे. गेल्या 3 दिवसात अनेक सामान्य भाविकांसह खेळाडू, सेलिब्रिटी आणि राजकीय नेत्यांनी देखील बाप्पाचं दर्शन घेतलंय. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत आणि आज पहाटेपासूनच मोठ्या संख्येनं हे सगळे भाविक इथं दाखल होत आहेत. खरं तर परवापासूनच लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं जात आहे. अनेक राजकीय नेते मंडळी असतील, कलाकार असतील, क्रिकेटपटू असतील, सगळ्यांनीच येऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आहे. आणि आज गृहमंत्री अमित शहा देखील लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होतील.